बापरे, सकाळी म्हटल्यावर सकाळीच आली तू? हा, 9:30 वाजता वाजले आता, एवढ्या लवकर आली तू?
बापा, मग काल रात्री किती बोलले तुम्ही मले? आ, तुम्हाला आठवते तरी का काय काय बोलले, कसे बोलले बा म्हणून तुम्ही? आ, मलेच म्हणते तुला अक्कल नाही का, आणि बयाड तोंडे न काय न काही काही समजत नाही बा. तुमचे शिकले सवरले आहे तुम्ही, असे काऊन बोलता तर काही समजत नाही मले.
अहो, मी शिकला सवरला हो, बरोबर आहे तुझं, पण माणूस तो माणूस असते. मी गावातच राहिलेला होय. मग माझ्या आई वडील पहिले गावातच राहे, आता माझी सर्व्हिस इथं लागली म्हणून मग मी एकटा राहू. पहिले आई बाबा गावाला राहे, आता मग ते आधी इकडंच, आता इथूनच सर्व काही करते ते वावरातलं गिवरातलं. हा, बाबा जाते कुठं तर तिकडंच जाते गावाकडं वावरातलं गिवरातलं करायला. मी गावातलाच माणूस होय ना, मग गावातल्या माणसाचं बोलणं कसं राय तू सांग बरं. हा राणी.
नाही, पण शिकल्या माणसात फरक पडते ना. अनपढ लोक शिकल्या माणसात फरक नाही पडत? हा, तुमचं एकदमच तुम्हाला माहित आहे, मी बिनफालतू राहिली असती काय? आजी मला खरंच ऑटोही नव्हता भेटला आणि बसही चालली गेली माईवाली. मग मी काय करू? आणि तुम्ही मले, मी तुम्हाला चांगला फोन केला तर तुम्ही मलेच उलटे बोलून राहिले होते. रात्रभराचीच गोष्ट होतं ना, इथे येऊनही झोपलीच असती आणि तिथेही झोपलीच होती आईच्या घरी. काय झालं होतं आता राहिली तो?
तसं नाही व राणे, तसं नाही म्हणत आहे मी, पण तू हे फोन करणं काही करणं, फोन कधी केला तुला? रात्री 10:30 वाजता फोन केला, 10:30 10:45 वाजता. आणि मी दिवसभर फोन लावून राहिलो तुले. हा, रात्री तिथं बस स्टॉपवर किती वेळचं थांबून होतो मी, यन बा यन बा करून 9 वाजेपर्यंत थांबलो. हा, आईनं पाठवलं मला तर तू यायचीच नाही. मग तुला फोन केला तर त्या मोबाईल स्विच ऑफ दाखवून राहिला होता. मग काय करू मग मी?
आजी, तर माझ्या मोबाईल मधली चार्जिंग संपली होती सागरजी, आणि त्या मोबाईलचं चार्जर कोणाच जवळ नव्हतं. दोन तीन घरी जाऊन पाहिले मी आणि तर कुठंच नाही दिसलं. मग मला हे इथं दिसलं आणि श्यामच्या घरी, तर श्यामच्या घरी नेऊन मोबाईल लावला होता स्विच ऑफ करून. मग थोडासा झाला आणि तेव्हा मग तुम्हाला फोन केला.
तुझ्या मोबाईल स्विच ऑफ होता बरोबर आहे, हा, पण तुझ्या आईच्या मोबाईलवरून लावा लागत होता, त्या बाबाच्या मोबाईलवरून लावा लागत होता, कोणाच्या नाही कोणाच्या मोबाईलवरून लावा लागत होता ना. मला समजलं असतं, मी काय एवढी वाट पाहिली असती? हा, एवढी वाट पाहिले तिथं बस स्टॉपवर माहिती आहे का किती वेळपर्यंत राहिलो? जेवलं नाही खावलं नाही तसंच तुझ्यासाठी का रात्री विकाराची रस्त्याने एकटी येईन बा म्हणून.
एवढं नाही लक्षात आलं मायावाल्या, एवढं लक्षात नाही आलं. आणि आईजवळ कुठं मोबाईल आहे जी? बाबाजवळ मोबाईल आहे. आणि बाबा बाहेर बसायला गेले ते तिकडं, जेवण खाऊन झालं तर बाबा गेले होते बाहेर बसायला. आणि मी काही बाबासोबत बोलत नाही, कारण बाबाच माझ्यासोबत बोलत नाही तर. आणि आई मग कुठं जाईन ती बाबाला पाहिले?
करणारा माणूस ना कसाही फोन करते राणी, तुला सांगतो. हा, मनात असलं तर. हा, कोणाच्या याच्यावरून करते आणि कसाही करते. तुला करायचं नव्हतं ना ते सांग.
आता मी ना मायावाला सांगितलं बा सर्व, तुम्हाला जे समजायचं ते समजा. मी काय सांगू आता, डोकं फोडून नाही सांगू शकत मी आता तुमचं. जाऊ द्या. तुम्हाला कॉलेजला जायचं नाही का आता? सुट्टी घेतली काय तुम्ही आज?
कायची सुट्टी आहे? सुट्टीच पाडू का नुसत्या सुट्ट्याच घेऊ? हा, बारी चोरी कामासाठी हाकलून नाही देईन का मला कॉलेजच्या बाहेर?
एवढे कायले भडकून राहिले जी तुम्ही सागरजी? चांगलं आहे ना विचारलं तर तुम्ही ह्याकडल्यासारखेच बोलता. मायासारखीच सवय आहे पण यायले. हा, बरोबर आहे, शेवटी त्याचंच पोरगं होय ना, ह्याकडल्यावानी बोलाले. चला, डब्बा गिब्बा बनवून देतो तुमचावाला, टाइम असन तर.
आता बनवला नाही ना डब्बा, बनवला. तिला वाटलं तू आज काही लवकर येणार नाही म्हणून बनवून घेतला तिनं डब्बा मायावाला. जातो मी कॉलेजमध्ये, संध्याकाळी बोलू मग आपण काय आहे तर.
काय आहे तर म्हणजे अजून भांडाचा विचार आहे का संध्याकाळी तुमचा माझ्यासोबत?
भांडण करून राहिलो का मी तुझ्यासोबत? हा, विचारपूस करणं तुला गलत आहे का मायवाला? काय राणे तू डोकं खराब करतो, भांडण करून राहिलो का मी तुझ्यासोबत? बोलू बा संध्याकाळी आल्यावर, आता मला कामात आहो मी, जायचं आहे मला.
जा मग, जा जा.
पा नंदाबाई, हे वाला का नाही तुमच्या भावानं घेतलं होय नवीन 3 एकर वावर. हा, इकडं हरभरा आहे आणि इकडं आलू काढले बायानं. हाय म्हणा वावरात बाया जेवाले गेले. हे पा आलूच्या पन्न्या, आलू काढले, आलू लावला एका साईडले आणि तिकडं हरभरा लावला आहे त्यानं. यावर्षीच घेतलं जी, यावर्षीच घेतलं वावर. मग 3 एकर घेतलं आणि वावर गिवर बरं आहे म्हणे. हे तुम्हाला बरं नाही वाटत का?
नाही जी वहिनी, वावर चांगलं दिसून राहिलं ना, चांगलं आहे वावर. हा, काया मातीचं आहे चांगलं वावर हे. हा, चांगलं पीक पाणी होते इथं. चांगलं. या वर्षीच केलं का? या वर्षीच घेतलं भाऊ ना?
जी, हे वावर लय दिवसात आमच्या वावराले वावर लागून आहे का नाही, तर त्याले त्याच्या पोरीचं लग्न करायचं होतं आणि पोराले सर्व्हिस लागत होती, तर ते पोराले सर्व्हिस लागासाठी ते पैसे पाहिजे होतं वाटते. हा, तर त्याच्यासाठी विकलं बिचाऱ्यानं ते वावर. तर लय दिवसाचा सौदा बाकी होता हा वाला करायचा. म्हणे तो आला पैसे वाढवून आणि सूरजचे बाबा याच्यात म्हणजे त्याचा काहीतरी ते पैशासाठी थोडसा चालू होतं. तर मग शेवटी त्यानं मग का नाही कमी जास्त कमी जास्त करून काय केलं काय नाही काय माहित का बापा त्यानं. तर मग घेतलं याच्या बाबांना पटलं असं नाही का नाही सौदा, याच्या बापाने पटला असन, सूरजच्या बापाने आणि त्या माणसाने पटला असन. हा, चट्टूचं आहे म्हणे बाप्पा, चट्टूचं वावर, चांडकचं वावर आहे म्हणे, चांडकचं. दुसऱ्या गावात राहते जिथं, दुसऱ्या गावात राहते, इथं त्याचं वावर आहे आमच्या वावराला लागून. तर मग बरं आहे म्हटलं, वावराला लागूनच आहे आपल्या तर, आहे का नाही एकसारखं.
मस्त आहे जी, मस्त आहे मामीजी वावर हे वालं. हा, मस्त आहे, खरंच मस्त आहे. तुमची सगळीच वावरं चांगली आहे पण. हा, मस्त आहे पण तुमच्या मेथी गिथी लावता तुम्ही. हा, असं वाटते मामी वावरात आलं का वावरातच राहूशा वाटते, <laughs> येऊशाच नाही वाटत जी मला घरी. <laughs> मला लय आवडते वावरात जाणं. <laughs>
माय बाई, हो का हो? <laughs> एखादी वावरवाला तरी करते हो मग. आ, त्याच्या घरी वावर गिवर आहे का हो बाई? आ, तुने ज्याच्यासोबत लग्न केलं त्याच्यासोबत काय नाव होतं हो त्याचं?
आम्ही मनोज होतं त्याचं नाव. आणि त्याचं नाव नका काढत जाऊ जी तुम्ही, माझ्याकडून गलती झाली आता. मला त्याचं नावही काढलं तर कसं तरी लागते आता. नका जोडत जाऊ माझ्यासोबत त्याचं नाव. त्यानं लय हे केलं त्यानं, मारमोड हे न ते, माझ्या एक वेळा डोळ्या सुजून टाकला. त्याचं नावच नका काढत जाऊ मामी माझ्यासमोर.
बरं बाप्पा, जाऊ द्या आता, दुसरं करून द्या ना नंदाबाई काजलचं, तर चांगला वावरवाला देता करून. हा, चांगले वावर असले पाहिजे त्याच्या घरी मस्त, <laughs> मग रोजच जायला भेटन काजलले, हाय का नाही? आणि मग जाऊ जाऊ तर असून जाशील पाहिजे तू वावरात, मग एक दोन दिवसासाठी चांगलं वाटते बिचारे. सारखं सारखं वावरात उन्हातानात या लागते बरं वावरात.
कुठं जी वहिनी, तिला काम एकही नाही येत वावरातलं, आम्ही पाठवलंच नाही ना. आता नागपूरलेच होतो का नाही हे आपले हे दोघही जण. आत्ता आत्ता चाललो जी, 4-5 वर्ष झाले आम्ही इकडं, 6 वर्ष झाले असं, 6 वर्ष झालं आम्ही कडमले आलो, तिनं वावर पाहिलंही नव्हतं. मग आता आम्ही मग त्यानं केलं वावर व मग त्यानं करत येते वावरात, मग तिले बरं वाटे वावरात पोरी बारीले घेऊन ये. तिला कुठं येते तिची वावर फावर? ज्या वेळेस करायला लागलं तिला काय करावं लागते काय नाही वावरात तेव्हा समजन तिले, तेव्हा तेच म्हणन मग <laughs> मी नाही येतो आई. <laughs> नाही बापा, वावरवाला की नाही देत पाहून.
काय गोष्ट करता नंदाबाई तुम्ही? हा, आता तुम्ही शेतकऱ्याचीच पोरगी होय. हा, तुमच्या मायबापाच्या घरी काही कमी होतं का तुम्हाला? हा, करता आलं पाहिजे फक्त वावर व्यवस्थित करता आलं पाहिजे. सर्व व्यवस्थित असलं म्हणजे वावर परवडते आणि चांगलंही राहते वावर. वावरवाले तर सुखी आहे जी. तुम्ही काय म्हणून राहिले वावरवाले सुखी राहिले? आता सर्व्हिस आले परत बघा बरं आपले प्रायव्हेट म्हणा. हा, प्रायव्हेटच आता कुठं सरकारी भेटून राहिले जी पोरं? सरकारी ड्युटीवाले प्रायव्हेटच करून राहिले आता. एवढे शिकले सवरले लोक नाही सरकारी भेटत नाही तर.
आजी पण वावरवाल्याला हे पोरगी करन का जी?
आजी, माहित आहे का वावरात कसं आहे? आता कोरोनाच्या वेळेस पाहिलं नाही का, गावातले लोक गावात उठून पळत आले. सर्व शहरात राहणारे लोक खायला भेटत नाही होत त्याले बरोबर, आणि इकडं गावात येऊ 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 राहिले. आता वावरवाल्याचं कसं 10 दाना 12 महिने सर्व काही राहते, जवळ पैसा राहते, अदला राहते. हा, वावर कामाला गेलो नाही गेलो काही फरक नाही पडला. शेतकऱ्या लोकांना बी आता कंट्रोल येते आणि पुन्हा घरचंही बी काही एवढं वाटलं नाही. बाकीच्या लोकांचे कसे हाल झाले, हा, हातावर अन्न पानावर खाणारवाल्याचे आणि हे सर्व्हिसवाल्याचे बी. हा, अरे गे जायच नाही ते पेमेंट कुठून भेटणार तुम्ही सांगा. मग काही खरं नाही जी, आपलं वावरच परवडलं बाप्पा, काही खरं नाही. चांगलं पोरगा आला ना वावरवाले बी तर काही फरक नाही पडणार, देऊन देजा नंदाबाई. हा, असं जरुरी नाही का तिले वावरातच जा लागन म्हणून मग.
नाही जी मामीजी, असं काही नाही, मला आवडते वावर गिवर. आणि वावरात असं काय करावं लागते? करू पाहू समोर शिकता येते मले.
पाहू बा आता तिचा बाप काय म्हणते काय नाही, कोणाला देते कोणाला नाही देत. तिकडलं तर पहिलचं तर निपटवा लागन, पहिलच्या घरचं हिनं करून ठेवलं, आता हे गबाडचं नाही.
हो, ते तर करावंच लागन म्हणा, पण एखादी वावरवाला जर शेतीवाला असन आणि चांगला असन तर विचार करायचा.
हो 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 नाही नाही, बरोबर आहे तुमचंवालं, बरोबर आहे.
मग समोरचं दाखवतो तुम्हाला, या इकडं आहे आपलं वालं वावर अजून. चला मग, चला चला या.
नाही, निदान असा सूरजसारखा तरी भाग्यवान पाहिजे. एकटा एकच पोरगा आहे. हा ना, वावरही पाय, वावराचे वावरच आहे त्याच्या घरी. हा, मा भावाच्या घरी मा भावाने किती कमवून ठेवलं. हा, अशा तरी पोरासोबत एखाद्या करती हो तू काजल. हा, म्हणजे जन्मभर तुले काही हे नसतं पडलं, देतही असता त्रास तर तुले अर्ध वावर घेता आलं असतं मग.
काय वाई, तू काहीही बोलतो बयाडासारखी, चल.
ती काही बोलून राहिली. आता ते पोट्टी पाय बरं. हा, ते रोशनी आपण पाहिलं नाही का तिचं घर गिर घरदार? एवढी कोणती सुखी आहे घरची? 2 एकर तर वावर आहे म्हणते. कसं पाहिलं त्या पोरीनं? एवढीशी पोरगी आहे, 18-19 वर्षाची, 19 वर्षाची पोरगी आहे ते. पण कसं पाहिलं तिनं? तिच्या मतानं पाहिलं तर आ चांगला लग्गड पोरगा पाहिला मस्त. माझ्या भाषेला फसवलं तिनं. आणि तो पाय, एवढी शिकली सवरली, तिचं तर काही जास्त शिक्षणही नाही झालं म्हणते. 12वीच आहे म्हणते ते, 12वी पास का काहीतरी. हा, आणि तू एवढी MA झालेली आहे, डबल डबल MA झालेली आहे आणि तू अक्कल कुठं गेली हो? माती खाले अशा पोट्ट्यासोबत करून ठेवलं. काय प्रेम होय का काय होय तर बापा ते गड्ड्यात घालायचं प्रेम.
या बा नंदाबाई, ये ना. काऊन थांबल्या वा? काऊन थांबले? ये ना, चाल ना.
काय नाही वहिनी, काही नाही, काही नाही. चला चला चला.
या मग या. ये ग बाई काजल, ये बरं.
पोट्टी स्वयंपाक गिंपाक मस्त बनवते पण हे काजल आहे ना, आली तेव्हापासून तेच बनवून राहिली का काय का? तिच्या हाताला मोठी वेगळीच चव आहे का नाही? चांगली बनवते पोट्टी स्वयंपाक पाण्यात मस्त आहे पोट्टी, कामागिमात आहे ना काजल?
हो बाबा, काजल ताई ना मस्त बनवते स्वयंपाक गिंपाक. कामाची लय आहे. हा, लय कामं करते ते, आईले लय करू लागते. आई तर म्हणते, आई तर लय नाव घेते तिचं वालं आणि हुशारही लय आहे. आणि डब्बा मला आठवण नाही होती, आईला आठवण नाही होती आणि तिनं भरकन हातातही घेतला आणि माझ्या गाडीवर येऊन बसली बी ते काजल ताई. <laughs> लय हुशार आहे ते.
हो का रे? <laughs> मामाचा डब्बा आहे ना, पोट्टीचं वन झालं चहा बहीण माहिती. कुठे गेल्या रे या वाल्या? हा, कुठे गेल्या? त्याच्या फिरूनच राहिला अर्धा तास झाला तर. वावर दाखवायला गेली का काय दाखवायला गेली तर? येणार रे सूरज जेवला? हा, तू जेवला? तू जेवला नाही ना का जेवला?
बाबा, मी जेवलो, घरीच घरीच जेवलो. मला भूकच लागली होती, मी जेवून घेतलं.
अमाय, सूरजचे बाबा, जेवणच वाच आहे तुमचं अजूनही बी? त्याचे जेवणच करत आहे का जी तुम्ही?
नाही हो, आता डबा खोलला आणि जेवून राहिलो.
सूरज कुठं गेला तर? सूरज नाही दिसून राहिला, इथंच होता खरा ना?
हो, त्याला ते गाडी मधातच लावली का नाही तर त्या नानाच्या याच्या जवळ, तर ते गाडी काढायला गेलं, तिथून गाडी काढतो म्हणे. यान ना तो. बस ना बाई व काजल व नंदा, बस ना, बस ये. पाहिले का वावर गिवर पाहिले?
हो मामा, पाहिले वावर, मस्त वावर आहे तुमचे वाले.
हरभरा गिकड नाही खाल्ला बाई? हरभरा लागला आहे ना आता चांगला, हरभरा खातो ना. हा, मस्त.
मामा, घरी नेऊ ना आपण हरभरा, संध्याकाळी भाजू ना तुराट्यावर हरभरा मस्त.
हो, नेईन ना थोडसा. जायच्या वेळेस आपण बंडीतच जाऊ बापा याच्या गाडी पैदल आलो जी तिकडून यायच्या वेळेस दोघी जणी, नंदाबाई ना मी. काजल आली, पण आता ते पोट्ट थोडी राहणार संध्याकाळपर्यंत, ते तर चाललंच जाईल. आपण मग बंडीत येईन आम्ही तर हरभरा मरभरा घेऊन जाऊ मग घरी. हा, त्या पोरीला भाजून गिजून देऊ थोडसा.
हो हो, जेवण झाल्यावर जातो ना मी तिकडं आता. बंदर हाय दिसले काय तिकडं? बंदर दिसले काय तुला?
आजी होते, हाकलले हाकलले मी ना. तो तिकडून शिरपत येऊन राहिला होता, त्याच्या वावराच्या धुऱ्यानं होते आणि आपल्या वावराच्या धुऱ्यानं. मा हे काजल <laughs> हेच लावून राहिली होती. <laughs> त्याला आकला कधी बंद राहिली, तिला भेवाही नाही लागे. <laughs> भलीच हाकलून राहिली होती ते. तो शिरपत शिरपत भाऊजी पहा आहे हिच्याकडं आणि हसून राहिला होता. बंद बंद हाकले आणि त्या नाही हाकलले, मी नाही हाकलले, गेले आता तिकडं. आणि तुम्ही जा ना तर हरभरा घेऊन ये जा मग, बंडीत टाकून देऊन घेऊन जाऊ संध्याकाळी मग. हा, 5-6 वाजता.
हो, जेवतो ना, जातो ना.
सगळेचे सगळेच गेले बाई वावरात, एकही जण घरी नाही. हा, सूरजजी घरी राहील म्हटलं तर सूरजजी गेले. हा, सूरजजी कायले गेले तर त्याले जाऊ द्या लागत होतं, सूरजजींना तरी घरून लाड लागत होतं का नाही? हा, पोरगी आली, बायको आली तर नाही. हा, ते बी गेले मांग मांग. हा, काजलले घेऊन. तर ना मला असं भामट्यावानी लागून राहिलं का नाही, का काय करावं ना काय नाही. हा, आईच्या घरी बरं होतं, कोणी पण येत राहे जात राहे. हा, आणि वहिनीला ये म्हणलं होतं तर वहिनी नाही आली काहून तर. आ, छाया वहिनी ये जा म्हटलं माझ्या घरी, तिकडं सर्वेच्या सर्वे वावरात गेला, फोन केला त्याले ये जा म्हणून, तर ते नाही आल्या काहून तर. काम असन बाई त्याले बी. या पोरीले बी नवीन नवीन घर दिसून राहिलं का नाही, ते बी अशी टकर मकर टकर पकर निसती पाहून राहिली. या पूर्ण घर निहारते, पूर्ण घर पाहून राहिली ते. <laughs> तिला असं वाटत असन आपण कुठं आलो ना कुठं नाही. आ, तिकडल्या आजीचं घर असं तर होत नाही. <laughs> भिरभिर भिरभिर पाहिजे निसती. <laughs> माया मला तर गमत नाहीच नाही, हे टिंगरीले नाही गमून राहिलं. रोशनी, ए रोशनी, आता वहिनीचा आवाज होय गड्या. वहिनी इकडे या ना, या अंदर, या या अंदर, या अंदर. बदल बाई, वहिनी तरी आल्या. आई एकटी एकटी बोर होऊन गेली मी. काय काम होतं रोशनी तुले? फोन केला होता ना तुला? आम्हा आल्याबरोबर विचारून राहिल्या, बसा ना आजी, घरी कोणी नाही म्हणून म्हटलं या आजी तुम्हाला, मला थोडस बरं वाटते बा म्हटलं. तुम्ही दुपारून घरी एकट्याच राहता ना, काकू तर गेले असन, शकुनी काकू आहे ना वावरात. अरे देवा, बसाले बोलवलं का हो तुला? मला असं वाटलं का काही कामच असन. अहो, माई सासू घरीच आहे बिचारे, काय म्हणन मले माई सासू, दुपारून आम्ही सगळे गेल्यावर हे घुमतच असन म्हणून इकडं तिकडं. तशी तर माहित आहे तुला माई सासू कशी आहे. तर जातो बाबा मी, मला बसायला वेळ नाही. माई सासू नसली म्हणजे मग मी लगेच येईन म्हणून कधी बी. हा, आता जातो बापा. माय वहिनी काहून अशा करता जी? बस ना थोडशा, बस ना जी, माया घरी कोणीच नाही ना. मग कुठे गेले बाकीचे? सूरज झालं वो आपल्या निर्मला काकू गिकू कुठे गेले? पाहुणे येत आहे त्या घरी. कुठून पाहिले सगळेचे सगळे? कुठून पाहिले? <laughs> काहून असे बोलून राहिले हो? कुठं उठून पाहिले माय? आजी वावरात, सगळेच्या सगळेच गेले वावरात आणि मला एकटीले ठेवलं घरी. आणि पाय नाही नाही बांधला आणि काही नाही नाही, पोरगी झोपूनही नाही राहिली जी. आणि त्याला म्हटलं मी पायना गिना बांधून देजा म्हटलं मले, तर कोणीच नाही हाय घरी. सूरजजीनं तरी घरी राहिले पाहिजे होतं का नाही लेकरासाठी? लेकरात ओलीसही कौतुक नाही. आणि याच्या घ्या घ्याले याच्या वेळेस आ चालतं का नाही, चालतं का नाही. माय सासू बी आणि हिचा बापही बी मार घाई करे. आणि आणल्यावर आता एकाले कौतुक नाही, त्या लेकराले पाय बांधून द्यायचं का काही, जे पाहुण्याच्या मागच गेले चालले. हा, वावरात चाल म्हटल्यावर गेले. असं नाही का लेकराचं पहिले करायचं आणि मग जायचं बा म्हणून. काय हो, बांधन ना, बांधन नाही तर काय. अहो ते तुझीवाली सासू नाही का, आतो सासू लई दिवसाच्या बाद आली म्हणते. दिवसाच्या बाद कायले माय, वर्षाच्या बाद. त्याला सासऱ्याचं लग्न व्हायचं होतं म्हणते, तेव्हापासून आली, तेव्हापासून आलती नाही म्हणते ते झगड्याच्यानं. आता आले तर त्याचं करण नाही का बिचारे? हा, करण ना, बरोबर आहे ना. तू थोडीशी धीर तर धर. बस मी येतो बरं. हा, उद्या गिद्या येईन लागेस. हा, मग आज नाही येत, आज माई सासू घरी आहे. अगं माय नवऱ्याजवळ बरं, त्या भावाजवळ लावून बरं चुगली. हा, मला जा लागते घरी. अशा करता जी, बसा ना थोडसं. बसली असती हो माय, माई सासू घरी नसती ना तर बसली असती, खरंच खरंच बसली असती. हा, पण माई सासू आहे ना, लागन बिचारे झगडे आमच्या घरी. मग लय डेंजर सासू आहे माईवाली, अशी दिसते पण मग हरोशीच कोलीत लावून देते आणि चुपचाप बसते. काय शकुनीबाई अशी नाही आहे काही शकुनीबाई, लय शकुनीबाई आहे ते शकुनी मामासारखी. चाल बाबा, जातो मी घरी, मग उद्या येईन मग रोशनी. नाही तू ये बाईले घेऊन. त्याच्या घरी असती तर येणं होत होतं जी मायवालं. आता इकडून मला विचारू विचारूच जा लागते ना माय सासूले नवऱ्याले. मग आता जमते का इथून तिथून भुसकून तुमच्या घरात घुसलं तर काही माहीतही पडे नाही. हा, लगेच लेकराले घेऊन. हो, ते बी आहे म्हणा. बरं जाऊ दे, मीच येईन उद्या. माझी सासू नसली घरी म्हणजे मी येऊन जाईल. असं बी त्या पोरीचा लाड करतो ना मला, <laughs> तिच्याशिवाय गमत नाही आता भेटल्याशिवाय त्या पोरीले. बरं चला, मी जातो घरी. हा, सबस्क्राईब करा जी तुम्ही, लवकरात लवकर सबस्क्राईब वाढवा. मग मला का इंटरेस्ट येते व्हिडिओ करण्यात, नाही तर इंटरेस्ट येत नाही जी व्हिडिओ करण्यात. असं वाटते जाऊ द्या. हा, सबस्क्राईब वाढून नाही राहिले ना तर होप माणसाले हे करते, मग हिंमत हे होऊन जाते. आणि सबस्क्राईब वाढले धीरे धीरे तर थोडी हिंमत येते. सबस्क्राईब वाढवतच नाही तुम्ही. वाढवा ना, सबस्क्राईब वाढवा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, रिस्पॉन्स द्या थोडा. हा, व्हिडिओ बनवण्यात इंटरेस्ट आला पाहिजे मला. हा, तर वाढवा जी थोडासा. बरं चला, भेटू मग उद्या.